ही गिरकी ही फिरकी ही मारीत फटकी आली फटाकडी.
उशीर झाले.
झाले का नाटक चालू तुझे? सकाळी सकाळी कुठे निघालीस?
कसले ना माहित नाही का कुठं जाते मी सकाळ सकाळी?
कुठं? ते पैसे दे पहिले मला.
कसले पैसे कशाला पाहिजे? नाही येत माझ्याकडे पैसे, मला एकतर उशीर होतोय, जायचंय मला, सोडताय का?
कशाला पाहिजे ते पैसे दे मला. तुला सोडतो नंतर, मला पहिले पैसे दे, मला जायचंय.
नाही येत माझ्याकडे पैसे, सांगितलं ना.
मला द्यायला पैसे कसे नसते तुला रे? तुला फिराय बरे पैसे असते तर.
ते जाऊ द्या, मला सोडताय का तुम्ही? मला जायचंय, उशीर होतोय.
मला पैसे दे, तुला सोडतो मी आधी.
माझा आज शाळेचा पहिला दिवस आहे,
शाळेत तुला शाळा महत्वाची का मी महत्वाचा आहे ते सांग पहिले पटकन मला.
मला जायचंय, लवकर सोडताय का?
पैसे दे, तुला शाळा सोडतो म्हणलं मी.
मी आल्यावर देते तुम्हाला, मी आल्यावर सगळं तिकडून माझे येणारे पैसे मी देते तुम्हाला.
आणि तोपर्यंत काय घरात मासे मारीत बसू काय मी? तू देत नाहीस का पैसे?
नाही देत मी, मला सोडाय तुम्ही, मला जायचंय, उशीर होतोय. का तुमचं ऐकून बसू मी इथं?
नाही जाय तू, तू जाय, तुला नाही द्यायचे पैसे, तू निघ चल.
एकतर मला वेळेवर जावं लागतं, तुमची काय कटकट असते नुसती.
कटकट असती म्हणजे तू काय बोलायला लागली सकाळच्या रामपर्यंत तू?
जाते मी, मला वेळ होतोय, शाळेला जायचंय, टाइम झालाय मला शाळेचा.
ऐक ना, तुला ऐक म्हणायला लागलो.
काय
तुला मुंगला फोन करतेस मला न्यायला या, असं करा तसं करा.
नका येऊ ना मग, येईल माझं.
हा नका येऊ तू, नका येऊ ना मग तू कसं का बोलायला लागलीस? जाय मग.
काय सगळ्यांचा वैताग आहे माझ्या पाठीमागे, घरच्याचा पण शाळेतलं पण, कंटाळा आलाय मला नुसता. हॅलो, हा कुठे आहेस? उद्या? अच्छा, तुझे पेपर वगैरे संपले का? ओके ओके ठीक आहे, ये मग, आहे मी गावाकडेच, आता शाळेत जाते मी, बोलूया मग नंतर. घ्यायला येतील तुला उद्या, कॉल कर. हा जीजूला पाठवते, ते घ्यायला येतील तुला. ठीक आहे, ठेवू मी?
खूप वेळ झालं, मॅडम कसं काय आलं नाही आणखी? थोडं बाहेर जाऊन बघतो जरा. सर, मॅडम का नाही आले बरं?
मॅडम येत नाहीत आता, बसला थोडा उशीर झालाय.
दररोजच्याच मॅडमचा प्रॉब्लेम झाले, दररोज पंधरा मिनिटं लेट, वीस मिनिटं लेट.
नाही,
मॅडमला सांगा तुम्ही तसं की वेळेत येत जाऊ म्हणून, मुलांना शिकवण्यासाठी उशीर होतोय खूप.
येतच असतील सर ते.
पण मुलांना आपण कसं शिकवणार?
नाही पण बेट बसले लेट आल्यानंतर दहा मिनिटं उशीर.
हो सर, तुम्ही बघा आता किती वेळ झाला, दहा मिनिटं लेट झालेत प्रॉपर मॅडम. आणि दररोज दहा मिनिटं वीस मिनिटं हा कंटिन्यू लेट येतात ना मॅडम आपल्या.
हा, नाही यायच लागले, फोन केला त्यांनी मला.
असं केलं आपण मुलांना काय आदर्श देणार, आपणच लेट आल्यावर.
तुम्ही तुम्ही मॅडमला थोडं समजावून सांगा की वेळेत येत जा म्हणून.
येतच ते येत. हा, ठीक आहे सर.
ओके, जा तुमच्या वर्गावर.
हो.
शाळा भरलेली, खूप ओरडतील आज.
तुम्हाला सर आतमध्ये बोलवतात मुख्याध्यापकांनी आतमध्ये तुम्हाला.
क्लास भरलाय, क्लास
नाही नाही, दोन मिनिट जाऊन या तुम्ही, तुम्हाला आतमध्ये बोलवतात सर. काहीतरी काम आहे सरांचं, तर मॅडमला पाठवून दे म्हणजे आतमध्ये ऑफिसमध्ये.
क्लास सुटल्यानंतर जाऊ का?
हा, नाही नाही, आधी भेटून या त्यांना, कॅबिन मध्ये काम आहे त्यांचं.
ओके. हो, may I come sir? Sir आपण बोलवलं,
हा मॅडम, वेळ किती झाला तुम्हाला आज यायला?
थोडंसं लेट झालंय, जायचंय मला वर्गात, जाऊ सर?
असं नाही चालणार ना मॅडम. आपण आपल्या मुलांसाठी काय आदर्श देणार?
थोडंसं प्रॉब्लेम झाला सर, या गावामध्ये गाडी पण नाहीये, काही नाही, पायी पायी यावं लागतं मला.
पण प्रत्येक एखाद्या वेळेसची काय कंडिशन असेल, काय प्रॉब्लेम असेल तुमची, तर आपण समजून घेऊ शकतो. पण वारंवार तुमचा हाच प्रॉब्लेम चालू मॅडम. मुलांना आपण काय आदर्श देणार?
क्लास भरल्यास जाऊ.
तुम्ही आलात, लेट आलात आणि डबल मी तुम्हाला चिडतो म्हणून तुम्ही डबल इथून जायचा प्रयत्न करू नका. असा माझं बोलणं पूर्ण होऊ द्या. हे असं चालणार नाही प्रत्येक वारंवार, कारण मुलांना आपल्याला चांगलं शिक्षण द्यायचंय, त्यांना आदर्श द्यायचा आहे. मुलं जर दोन मिनिटं लेट आले तर आपण त्यांना छडी आणतो. तुम्ही पण करताय ना शिक्षा मुलांना?
ठीक आहे सर, उद्यापासून मी येईल व्यवस्थित वेळेवर.
असं व्हायला नाही पाहिजे. वेळेवर या आणि चांगली शिकवणी घ्या मुलांची. जा आता तुम्ही.
इथून नाही होणार असं. Sit down. काय आहे मग आजचा सुविचार? बरोबर. मग काय केलं पाहिजे?
कधी येते काय माहिती गाडी. किती वेळ झाला गाडीच लागत नाही गावात. लईच वेळ झाला अरे. किती वेळची गाडी येत नाही. फोन काय लागत नाही. शाळेत असेल कदाचित, त्यामुळे उचलत नसेल.
काय
तिकडे गाडी रिक्षा वगैरे काही लागत नाही का?
कुठं?
मी खूप वेळ झालं, माझ्या बहिणीकडे जायचं मला, खूप वेळ झालं.
हा हा हा
ऑटोच लागत नाही. मी एक तासभर झालं येऊन थांबले इथं.
काय इथं काय इथं रिक्षा लागायचं अवघड हो मॅडम.
हो हो.
पण
एखादी रिक्षा भेटणार नाही का इकडं?
इथं काय मॅडम, रिक्षाची काय गरज आहे?
हो.
एवढं लाखाचा हत्यार आहे ना आपल्याकडं. चला ना, मी सोडतो ना तुम्हाला, कुठं जायचं तिकडं.
नको नको, येईल रिक्षा, मी वाट बघते.
रिक्षा नाही येत बाबा, नाही येत रिक्षा. मला माहिती, मी इथं गावात राहतोय. चला ऐका, उशीर होईन तुम्हाला, बसा तुम्ही.
नाही नाही, तुम्ही जावा आहे का, मी वाट बघते.
ऐका तुम्ही, काय लागत नाही उगं तुम्ही पाहुणे आहेत गावच्या, ऐकत जा तुम्ही.
मग मुलांनो, वर्गपाठ केला का कालचा? दाखवा मग.
मॅडम, तुम्ही काल आला नव्हता म्हणून मी पाठ करून नाही आले.
ओके, बस खाली बस. मी वर्गपाठ केला नाही. तू का नाही केलास? का का नाही केला अभ्यास समय?
मॅडम, केला, वही घरी राहिली.
वही घरी राहिली? हे अशी कारण देतात. तू का नाही केलास? उद्यापासून अभ्यास करून या सगळ्यांनी. मला वर्गपाठ पूर्ण झालेला पाहिजे. ओके?
चला ना मॅडम, मला बी जायचंय ना तिकडं. पण तुम्हाला जायचंय कुठे नेमकं?
मला आरळीला जायचंय.
आरळीला काय?
हो.
हा, चला ना मॅडम, मला बी तिथंच जायचं ना, मी त्याच गावचा आहे. चला बसा.
बरं चला, ठीक आहे.
मॅडम पुढे घेतो ना मी ते.
नाही नाही ठीक आहे.
ऐका ना,
नाही नाही ठीक आहे, राहू द्या. चला तुम्ही लवकर.
चला चल. काय कर कोणी लगेच इतकी मॅडम, चलता माझी.
अहो थोडं हळू घ्या.
काय झालं बाबा तिला?
काय झालं हो?
अचानकच बंद पडली.
पेट्रोल टाकलं आहे का?
पेट्रोल तर टाकलेलं,
बाई माणूस पेट्रोल बी टाकलंय का नाही काय माहिती.
कस काय बंद पडले होय? उतरा बरं मॅडम दोन मिनिट तुम्ही. पेट्रोलच संपलं गड्या वाटतं. सुद्धा उमदाच आहे बाबा. मॅडम पेट्रोल संपलं ना आता. आता कसं करावं हिला? तिला पाडावं लागेल. झाली झाली बघू तो बाबा मॅडम चालू
नाही होते का हो चालू?
नाही ना. थांबा मॅडम, काहीतरी नियोजन करतो. मित्राला फोन घेऊन लावतो पेट्रोल आणायला मी. हॅलो, कुठे रे? बरं बरं ऐक ना, आपल्या वावराकडे पेट्रोल घेऊन ये बरं इकडे. इकडे राहणार थांबलेलो मी. आणि जरा लवकर ये. हो हो ये पटकन मग. ठेव. थांबा मॅडम यायला. आपण काय करतो, सावलीला बसू बघा. तुमची बॅग बी लय जड दिसती, मी घेतो. चला या मॅडम खाली.
काय म्हणले होते? येतो म्हणले का लवकर?
हा लवकर येतो तो. आता येतोच बघा दहा मिनिटात तो. चला तो दहा पंधरा मिनिटात येईन बघा.
किती वेळ लागेल त्यांना?
नाही नाही वेळ नाही लागत,
वेळ लागेल बरं का जास्त.
नाही लागत हो. बस इथं आता.
या सर, या मॅडम इकडे. तुम्हाला वेळ खूप होतो मॅडम कंटिन्यू दररोज दररोज यायला. अं, उद्याच्या नंतर प्लीज असं करू नका तुम्ही, वेळ होते. हा सर, तुम्हाला पण कधी कधी खूप वेळ होतो बघा येण्यासाठी.
हां. हो, होतो सर, होतो.
हा हा, आपल्याला मुलांना चांगलं घडवायचंय, उद्याची पिढी आपल्यापासून घडणार आहे, तर हे पूर्ण लक्षात ठेवा आणि मुलांना चांगलं व्यवस्थित शिक्षण द्या, मार्गदर्शन करा करा.
उद्यापासून लवकर येतो सर. हो हो सर. हो. हां.
आणि मला काय मुलांच्या कंप्लेंट आल्या नाही पाहिजे तुमच्या उद्यापासून की मॅडम फोन पण यूज करतात समजा कॉलेजमध्ये शिकवणी चालू असताना वगैरे, असं काय झालं नाही पाहिजे मॅडम.
हां सर. हां.
हा चालेल, या.
हो हो.
अरे
उद्या लवकर या.
उद्या येताना अभ्यास करून या.
काल तुझी ती मैत्रीण तर आली नव्हती शाळेला, तिला उद्या यायला सांग शाळेत. चला.